नमस्कार. आज चिंचवड रामकृष्ण मोरे सभागृह या ठिकाणी रिवा फाउंडेशनच्या माध्यमातून अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने फॅशन शो तसेच उद्योजक पुरस्कार या ठिकाणी आज या कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर या रिवा फाउंडेशनच्या अध्यक्षा सोनार मॅडम आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी उपस्थित आहेत. सर, मॅडम, आज तुम्ही विविध पुरस्कार हे ते प्रदान केलात, याबद्दल आपलं काय?
ज्या महिला आहेत उद्योजिका, मी पकडू का, ज्या उद्योजिका महिला आहेत त्या महिलांना कुठेतरी स्थान मिळावं आणि कुठेतरी त्यांना संबोधित केल्या जावं यासाठी मी रिवा फाउंडेशनच्या उद माध्यमातून त्या महिलांना सत्कार देण्याचा विचार केला. आणि जे उद्योजक आहेत की त्या उद्योजकांनासुद्धा कुठेतरी मान मिळावा म्हणून मी रिवा फाउंडेशनच्या माध्यमातून ह्या सत्काराचं नियोजन केलं. आणि दुसरी गोष्ट, ह्या ज्या आता फॅशन शोसाठी महिला आहेत, ह्या महिला घर सांभाळून, मुलं सांभाळून, संपूर्ण संसाराचा बोजा सांभाळून ह्या घरातच असतात. तर ह्या महिलांनाही काहीतरी बाहेरचं जग कळावं म्हणून मी ह्या महिलांसाठी हे संपूर्ण कॅटवॉक कसा असतो, फॅशन शो काय असतो याची माहिती मिळावी म्हणून मी हा उद्योजक आणि फॅशन शोचा कार्यक्रम घेतलेला आहे. तर
आता या फाउंडेशनची स्थापना कधीची आहे, किती वर्ष झाले
या फाउंडेशनला तीन वर्ष झाले.
आणि आपण अजून काय उपक्रम राबवतात?
आता मी महिलांसाठी विविध उपक्रम असे घेते की काही महिलांसाठी मी ब्युटिशियनचे क्लासेस घेते, शिवाय ब्युटी सेमिनार घेते. आता म मसाल्याचा जो उद्योग असतो की ज्या महिला आहेत की त्या बाहेर पडू शकत नाही, तर त्या घरी बसून मसाले करू शकतील, तर त्या मसाल्याचा उद्योगसुद्धा मी घेणार आहे. दुसरी गोष्ट, स्वेटर स्वेटर विणण्यापासून आणि स्वेटरचा बिझनेस कसा होईल हे पण माझ्या डोक्यामध्ये आहे. तिसरी गोष्ट की ज्या महिला की ज्यांना खरोखर नेटवर्किंगमध्ये आवड आहे, तर मी नेटवर्क मार्केटिंगचंसुद्धा काम त्यांना स्पेशल सेशन घेऊन मी त्यांच्याकडनं करून घेणार आहे की जेणेकरून दोन पैसे इन्कम कसं त्यांना मिळेल, हा माझा उद्देश आहे.
तर ह्या होत्या सोनार मॅडम, रिवा फाउंडेशनच्या फाउंडर प्रेसिडेंट. तर त्यांनी आज अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं या ठिकाणी हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला होता आणि कार्यक्रम चांगला संपन्न झाला. आपल्यासोबत ॲडव्होकेट सोनार साहेब आहेत. सर, काय तुमचे काय प्रतिक्रिया?
महिला सक्षमीकरण हा आमचा मेन उद्देश आहे आणि त्यासाठी लागणारं नियोजन, आयोजन किंवा लिगल सिस्टमने काय असेल तर त्याची संपूर्ण मदत मी ह्या रिवा फाउंडेशन करीत असतो. टॅक्स वगैरे किंवा लायसन्स आणि ऑडिट ह्या गोष्टी पण त्याच्या कंप्लीट करतो. तर ह्या सगळ्या गोष्टीचा त्या रिवा फाउंडेशनला फायदाच होतो. त्या दृष्टीने ह्या महिला सक्षमीकरणासाठी माझ्या शुभेच्छा.
धन्यवाद. न्यूज our संदीप धेबडे, पुणे. नमस्कार. आज रामकृष्ण मोरे चिंचवड या सभागृहामध्ये रेवा फाउंडेशनच्या माध्यमातून आज फॅशन शो कार्यक्रम संपन्न झाला. या फॅशन शो कार्यक्रमामध्ये काय आपलं नाव?
मी मिसेस अश्विनी आशिष तिकोने.
यांचा आज फॅशन शो हा कार्यक्रम झालेला आहे. याबद्दल आपण काय सांगता?
सर्वप्रथम मी सर्वांचे मनापासून धन्यवाद मानते. हा एक मंच आहे प्रत्येक महिलेसाठी. प्रत्येक स्त्रीने असं का समजावं की मी मी काही करू शकत नाही, पुढे जाऊ शकत नाही. अशासारख्या खूप साऱ्या संधी आहेत आपल्या आयुष्यामध्ये. आपल्यामध्ये एक आशा भरावी, उमेदीने पुन्हा पुन्हा म्हणजे उठून उभं राहावं. मी तर प्रत्येक स्त्रीला रिक्वेस्ट करते, प्रत्येक महिला रिक्वेस्ट करते की तुम्ही मनामध्ये कोणताही संकोच न धरता खंबीरपणे उभा राहा. आपण तर जिजाऊच्या मुली आहोत, बरोबर ना? आपण काहीही करू शकतो. वेळ प्रसंगी आपण खूप सांत्वना देऊ शकतो, म्हणजे एक देवकी बनू शकतो, तर कधी वेळ आली तर आपण दुर्गाही बनू शकतो, राईट? तर मी सांगते की तुम्ही पण असा छानशा स्पर्धेमध्ये भाग घ्या आणि रिवा फाउंडेशनचं तर मी मनापासून आभार मानते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली. माझ्यासारख्या असंख्य महिलांना पुढे यायची, स्वतःची ओळख निर्माण करायची खूप मोठी अपॉर्च्युनिटी ही त्यांनी आम्हाला दिली आहे. म्हणून मी त्यांचे पुन्हा मनापासून धन्यवाद मानते. Thank you.
आतापर्यंत किती शो झाले आतापर्यंत?
ओके, माझे तीन, हा थर्ड शो आहे. पहिला पहिला झाला मिसेस महाराष्ट्र, रिवा यांच्याकडूनच झाला, तर मी त्याची विनर आहे.
हां
आणि दुसरा जरा मिसेस पिंपरी पिंपरी चिंचवड, तर त्याचे त्याचे पण मिसेस ॲटिट्यूड म्हणजे मला भेटलेला आहे पुरस्कार.
हां
आणि आता हा तिसरा.
आणि व्यवसाय काय करतो तू?
मी गृहिणी आहे, त्याचबरोबर मी एक एल्प्रो इंटरनॅशनल स्कूलमध्ये मी टीचिंग टीचर आहे, टीचिंग करते मी.
काय?
हिंदी विषय माझा फेवरेट आहे. मला कविता लिहायला, वाचायला, रायटिंग करायला, डान्स, ॲक्टिंग आणि तुम्ही पाहतच आहात असं फॅशन शो करायला या खूप आवडतं.
बरं, आपल्या प्रेक्षकांना एक तुमची कविता म्हणून दाखवा.
माझी म्हणजे मी आत्ता एक उखाणा घेतला आहे, तो तुम्ही तुम्ही ऐकला आहे की नाही माहीत नाही, पण तोच म्हणते मी.
हां हां हां
धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र, धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र का घाबरले धृतराष्ट्र, धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र का घाबरले धृतराष्ट्र, आशिष रावांचे नाव घेते ही मिसेस महाराष्ट्र, Mrs Maharashtra.
अरे वा.
धन्यवाद महाराष्ट्र.
आज आपल्या चॅनलशी त्यांनी मन. नमस्कार. आज रिवा फाउंडेशनच्या माध्यमातून रामकृष्ण मोरे सभागृह या ठिकाणी फॅशन शो तथा उद्योजक पुरस्कार, विविध पुरस्कार आज या ठिकाणी प्रदान केलेले आहेत. तर आज या रिवा फाउंडेशनच्या संचालिका दातीर मॅडम आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. नमस्कार मॅडम.
हॅलो, नमस्कार. मी सौ साधना विठ्ठल दातीर, माजी प्राचार्य, सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, आकुर्डी, पुणे पस्तीस. गेली बावीस वर्ष मी त्या पदावर काम केलेलं आहे. पिंपरी चिंचवड मुख्याध्यापक संघ त्याचे माजी अध्यक्ष आहे. नंतर पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ तिथे सहसचिव म्हणून मी कार्यरत होते. विज्ञान अध्यापक संघ तिथे पण मी कार्यरत होते. आणि त्याचबरोबर पर्यावरण संस्था ई सी ए त्यामध्ये पण मी प्रतिनिधी आहे, सदस्य आहे. आणि रोटरी क्लब ऑफ आकुर्डी तिथं आम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये मी प्रोजेक्ट डायरेक्टर आहे. आणि रोटरी क्लब ऑफ आकुर्डीमध्ये आम्ही अनेक दोन वर्ष झालं मी त्याच्यामध्ये सदस्य आहे आणि सामाजिक उपक्रम आम्ही घेतो. आज आम्ही रिवा फाउंडेशन प्रस्तुत फॅशन शो कॉन्टेस्ट आणि त्याचबरोबर उद्योजक आणि उद्योजिका की जे व्यवसाय करतात, पिंपरी चिंचवड ही उद्योगनगरी समजली जाते आणि ते जे व्यवसाय करतात त्यांनासुद्धा कुठंतरी प्रेरणा मिळावी, इन्स्पिरेशन मिळावं आणि त्यांचा कुठंतरी आपण सत्कार करावा, म्हणजे बाकीच्यांना पण भावी उद्योजक जे आहेत त्यांना प्रेरणा मिळेल आणि त्याचबरोबर त्यांचाही सन्मान होईल. या ठिकाणी या हेतूने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मागील पण आम्ही दोन वर्षापूर्वी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. अतिशय उत्स्फूर्त सहभाग या ठिकाणी नागरिकांनी दिलेला आहे. आज गजानन महाराज प्रगट दिन आहेत आणि माझ्या महिलांना त्यांचे आशीर्वादसुद्धा लाभतील अशी मी परमेश्वरजवळ प्रार्थना करते. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्या प्रसार मीडिया ज्या आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला सहकार्य केलं. अनेक मान्यवर आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, स्थानिक नगरसेवक आहेत, महापौरताई आहेत, त्याचबरोबर आमदार साहेब आहेत शंकरसेठ जगताप साहेब, तर त्यांनीही आम्हाला मार्गदर्शन आणि मोलाचं सहकार्य केले. आणि त्यांचं सगळ्यांचं आम्ही स्वतः सर्वजण आज आमची टीम या सगळ्यांचं मनापासून आम्ही सगळ्यांचं अभिनंदन आणि आभार व्यक्त करते. आणि पुढील भावी उद्योजक असेच तयार हो आणि आमच्या रिवा फाउंडेशनकडून चांगल्या प्रकारचं काम हो आणि उद्योजक उद्योजिका तयार हो, महिलांचं सक्षमीकरण व्हावं या अपेक्षेने आम्ही हे फाउंडेशनचं काम करतो आहे. आणि आमचे फाउंडेशन अतिशय सक्रिय आहे, सर्व सभासद सक्रिय असून अध्यक्ष माननीय वर्षा सोनार मॅडम आहेत, त्याचबरोबर त्यांचे मिस्टर ॲडव्होकेट सोनार साहेब आहेत, त्याचबरोबर मीडियाचे प्रीतम शहा आमचे सदस्य आहेत आणि हेमा गाडे मॅडम या पण उद्योजिका आहेत आणि त्याही आम्हाला मदत करतात. अशोक बोराडे साहेब आहेत, ते पण आमचे सदस्य आहेत. त्याचबरोबर ब्युटी पार्लर च्या मॅडम वंदना कोल्हापुरे यासुद्धा आमच्या सदस्य आहेत. आमची सर्व टीम एकजुटीने काम करत आहे आणि असंच यश परमेश्वराने आम्हाला देवो आणि आपण सर्वांनी याच्यामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा आणि अशाच एन जी ओला मदत करावी आणि एन जी ओमधून चांगलं काम व्हावं सामाजिक, या हेतूने आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे. धन्यवाद.
कट करा.
रिवा फाउंडेशनच्या कारण मला ही संधी मिळाली की मी आपली प्रतिभा स्टेजवर येऊन दाखवू शकू आणि रिवा फाउंडेशनचे प्रत्येक सदस्यांनी मला खूप मदत केली ह्यामध्ये सामील होण्याकरता. धन्यवाद रिवा फाउंडेशन.
आणि आतापर्यंत तुमचे किती शो झालेत असे?
आतापर्यंत मी आधी पण एका शोमध्ये भाग घेतला होता, तोही रिवा फाउंडेशनचाच शो होता आणि त्याच्यामध्ये मला मिसेस ग्लॅमरसचा अवॉर्ड मिळाला.